बोलले बाई स्वराज सोबत.
लढून कोण राहील तू? आ?
काही नाही, जाऊ दे, मला लाड आला तुझा आवाज ऐकून.
लढू नको आता 10-12 दिवसांनी.
आजी.
हा.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वराचा आज कॉल आला होता आणि आजीसोबत बोलताना ती इमोशनल झाली होती आणि रडली पण होती. तर इथं आपलं जुनं शॉप संपूर्णपणे तोडलेलं आहे आणि नवीन स्पॉट जो आहे तो आपल्याला भेटलेला आहे आणि खूप छान असा स्पॉट आहे जो की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू करूया ब्लॉगला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आशीर्वादाने आपल्याला खूप छान असा स्पॉट बिझनेससाठी मिळालेला आहे. हिंमत मी सोडलेली नाही आणि सोडणार पण नाही. तर इथं सकाळ झालेली आहे आणि स्वराजची स्कूलची तयारी चालू आहे आणि आज होता मंगळवार, त्याच्यामुळे स्वराजचा कॉलसुद्धा येणार होता. आणि त्या या दिवशी मी खूप हॅपी असते कारण मला माझ्या मुलीशी बोलायला भेटत असते. आणि तुम्हाला एक सांगते की जुनं जे शॉप आहे ना ते संपूर्णपणे तोडलेलं आहे आणि नवीन ठिकाणी स्पॉट आपण मस्तपैकी पाहिलेला आहे. तर इथं आता सगळ्यात अगोदर स्वराजच्या शाळेची तयारी केली आणि त्याला शाळेमध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता. आता तुम्ही म्हणणार की गणेशजी तर आज शॉप बंद असल्यामुळे, तर आज शॉप बंद होतं त्याच्यामुळे गणेशजी होते घरी, त्याच्यामुळे आम्ही दोघं पण स्वराजला पोहोचण्यासाठी शाळेत पोहोचलेलो आहोत. शाळेत पोहोचल्यानंतर तसा तर स्वराज रडत नसतो, परंतु आज तो रडत होता थोडासा. नंतर आला बाबाचा कॉल. तुम्ही काय करता ते सांगा ना, तो काय करते ते नका सांगू.
मी काय करतो? काय करतो मी?
तो तरी एका आवाजात उठते आणि जाते शाळेत, तुम्ही तर पाचल्या बाहेर उठता.
किती वाजता येते शाळेतून ते सांग.
11:30.
11:30 वाजता येते.
असं का? मग करतो 12, 12:30 वाजता फोन करतो त्या.
हिच्या नंबरवर कर जा, हे राहीन घरी, मी चाललो दुकानावर.
हो, तो 23 आहे असाच ना पहिला नंबर तो एक हाय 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 माझा.
तर स्वराजचा वाढदिवस बाबा विसरले होते आणि दुसऱ्या दिवशी शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी कॉल केला. तर इथे गणेशजी गेलेले आहे स्पॉटवर, जे स्पॉट आम्हाला भेटायला जायचं आहे डॉक्टरांना, तिथं ते गेले होते आणि मला सांगितलं होतं की तू तयारी वगैरे करून ठेव. तर नंतर मी क्लिनिंग आटोपलं, गॅस कट्टा साफ केला, पूर्ण लादी वगैरे पुसून घेतली, देवपूजा केली आणि आंघोळ वगैरे केलेली आहे. आणि इथं मी तयारी करत आहे कुठं जाण्याची, तर स्वराजला स्कूलमधून आणण्यासाठी मला जायचं होतं. तर स्कूलमध्ये गेल्यानंतर आपले घरी ना असे पटकन म्हणजे 1 ते 2 तास होतात की आपल्याला माहिती पण पडत नाही. आधी मला ते एवढं टेन्शन आलं होतं की एवढं मोठं की बाबा स्पॉट भेटणार की नाही, परंतु त्याच्याहूनही खूप सुंदर असा स्पॉट फायनली मला भेटलेला आहे. आता माझी सर्व कामं आटोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी जात आहे स्वराजला आणण्यासाठी स्कूलमध्ये. आता मी स्कूलमध्ये गेली आणि स्वराजला घेऊन आलेली आहे. आणि स्वराजला स्कूलमधून आणल्यानंतर तुम्ही बघू शकता, जाताना आमचे साहेब भरपूर रडतात आणि घरी आल्यावर मात्र हसत हसत येतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, सर्व देवांचे नाव आम्हाला एकदमच आठवून येतात. तर आता इथं स्वराज चढत होता, मी त्याला विचारत होती, बाबा टिफिन फिनिश केला का? तर आम्हाला मग गणेशजीचा कॉल आला आणि आम्हाला जायचं होतं त्या हॉस्पिटलमध्ये हे म्हणजे विचारण्यासाठी, कारण कोणाच्या परमिशनशिवाय आपण कोणाच्या जागेत आपला स्पॉट लावू शकत नाही. परंतु खूप छान स्पॉट भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं स्वराजची मी बास्केट बघितली तर पोळी पूर्ण फिनिश आहे, बटाट्याची भाजी दिली होती ते पण पूर्ण फिनिश आहे. नंतर मी पटापट स्वयंपाक करून घेतला, कारण की आज स्वराजचा कॉल येणार होता, त्याच्यामुळे मला कॉलिंगसाठी कसं 3:30 ते 5:30 या दरम्यान त्यांचा कॉल येत असतो आणि त्याच वेळेवर आपण एका रिंगीमध्ये फोन उचलला पाहिजे. जर आपण उचलला नाही तर ते पुन्हा पुन्हा लावत नाही, त्याच्यामुळे कारण आपलीच मुलगी तिथं नाही, भरपूर जणांची होती. आणि यावेळेस ना स्वरा भरपूर अशी इमोशनल झाली होती, कारण येणाऱ्या 15 ऑगस्टपासून तर 23 तारखेपर्यंत तिला रक्षाबंधनाची सुट्टी आहे. तर ती मला आजीसोबत बोलताना जास्त इमोशनल झाली होती आज, आणि स्वराजला सुद्धा बड्डेच्या शुभेच्छा देताना इमोशनल झाली होती. आणि तिला मी सांगितलं की तू नसल्यामुळे मी वाढदिवस वगैरे साजरा केलेला नाही आहे. तर मला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत होती, मम्मी तुझा पण आता वाढदिवस आहे, तुला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा. घरी आपली मुलगी असते ना तेव्हा आपल्याला जेवायचं, तब्येतीचं काही विचारणार नाही, परंतु तिथं गेल्यानंतर तुम्हाला सांगते माझी तब्येत विचारते, स्वराजची तब्येत विचारते, आजीची तब्येत कशी आहे, पप्पाची तब्येत कशी आहे, अशी सर्वांच्या तब्येती विचारते. प्रथमेश, प्रणव, मामा, म्हणजे एका न एका व्यक्तीचं ती ना मला विचारत असते. तर आता इथं स्वयंपाक वगैरे आटोपलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहो फायनली त्या स्पॉटच्या ठिकाणी जिथं आम्हाला परमिशन घ्यायची होती. आणि फायनली त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलो आहो आणि आमच्या नंबर लागायचं वेट करत होतो. चला फ्रेंड्स, तर स्वामींच्या कृपेने आपल्याला स्पॉट नवीन कॅन्टीनसाठी भेटलेला आहे. शकता आता या स्पॉटवर आपली गाडी राहणार आहे. हे मोठं हॉस्पिटल आहे, बघू शकता. तर या हॉस्पिटलजवळ आता आम्ही आमची कॅन्टीन लावणार आहोत. तर चला, एक तर प्रॉब्लेम सॉल्व. लय टेन्शन आलं होतं मला खूप. बघू शकता, आणि इथं आता आपली कॅन्टीन लागणार आहे. ओके चलो, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती गणेश जी, ठीक आहे ना.
झाली तिकडे टाका लागते बरं.
घरातले सगळे कामं झाले, कपडे वॉश करणं झाली, बघू शकता असा झोपलेला आहे, थकून जातो सकाळी उठतो तर.
स्वराजची झोप झाली आणि मस्तपैकी स्वयंपाकही करून ठेवलेला आहे, परंतु अजूनही मी जेवण केलं नाही. हे बघा, कारण स्वराजचा ज्या दिवशी कॉल येणार असतो ना त्या दिवशी मला भूकच लागत नाही. आणि गणेशजीने आता ते दुकान खाली केलेलं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी गाडी शिफ्ट केलेली आहे. तर आता मला ते पण पाहायला जायचं आहे. आता बघू स्वराजचा कॉल कधी येते.
तुझी पप्पाची तब्येत कशी आहे?
पप्पाची तब्येत चांगली आहे.
तुझी?
मई पण चांगली आहे.
स्वराजची?
स्वराज सोबत बोल. स्वराजचा काल बर्थडे झाला ना.
Happy birthday. Happy birthday Swaraj. Happy birthday so much. तुझ्या बर्थडेला मी नव्हती ना मग?
नाही ना.
मी येतो स्वराज रक्षाबंधनला.
बाय कधी?
हो.
मम्मानं बर्थडे नाही केला म्हणा माझा.
मम्माला बर्थडे.
हो काय मम्मी काय बोलते स्वराज?
हा बोल.
काढून दे मोबाईल.
आउटिंग किती तारखेला करणार आहे?
15ले.
15 14 तारखेला करत ना.
हा हा, ते प्रोग्राम आहे तुमचा 15 तारखेले.
हो काय?
हो.
हो. आजीची तब्येत कशी आहे?
चांगली आहे. बर.
जेवण
आ आजीजवळ देऊ?
हा.
एक मिनिट, चल रे खाली आजीजवळ. तर आजी तर आहे खाली, आता माझा आहेपर्यंत बोल तू तोपर्यंत माझ्यासोबत.
हा मम्मी, आमची पुढच्या हप्त्यापासून पेपर चालू होणार आहे.
जेवण बिवण करत असता?
हो.
ते पावडर किती झाली?
आता थोडीशीच झाली.
थोडीशी. मग ते खात नसतं काय? एवढ्या दिवसाची दिली, आता एक महिना होते तरी, म्हणजे ते खराब होईपर्यंत राहू देतं काय पावडर?
आता थोडीशीच राहिली, अर्धी कमी.
तर जास्त जास्त खाय ना, दुधात टाकून दूध भेटते ना.
हो.
हा घे बोल.
आवाजही बसला काय का हो? हॅलो,
हॅलो.
तू आता आवाजही बसला. थंड पाण्याने करत असता आंघोळ?
नाही, गरम पाण्यानंच करत असतो.
मग ते आता एक महिना होते तरी ते खाल्लंच नाही का अजून?
खाल्लं ना.
जेवण जेवण करत असतं?
हो.
मग ते आवाज बसला तर काही देत नाहीत की तुला गोळी गिळी?
देतात ना.
मग तू सांगत जा ना म्हणा, मला गोळी संडास गिंडास होते, नाही तर मग तुला संडासच होत नाही.
मी खात नाही.
नाही होते बरोबर सगळं.
मला उभे पाहायचे.
जेवणात काय असते?
जेवण सगळं असते घरी, जे जे असते, फक्त ते हातची भाजीची आठवण येऊन राहिली, त्या वहिनीची आठवण येऊन राहिली.
माती दे ना.
हा माती आला. याच्या संग बोलली?
बोलले नाही स्वराजसोबत.
लढून कोण राहील तू?
हा.
काही नाही, जाऊ दे, मला लाड आला तुझा आवाज ऐकून.
रडू नको. आता 10-12 दिवसांनी.
आजी.
हा.
हैदराबादला गेलती काय?
हा.
हैदराबादला गेलती काय?
हा, गेली होती.
कशी आहे तुझी तब्येत कशी आहे?
चांगली आहे एकदम.
पतू बाळाची? हॅलो.
बोल ना.
Hello mummy.
हां.
एक, दोन, तीन, चार.
कशी आहे आता? आता पुढच्या हप्त्यापासून आमचे पेपर लागणार आहेत.
बरं. पप्पा कसे आहेत म्हणे? पप्पाची आठवण येऊन आली म्हणे लय. तर स्वराचा कॉल आटोपलेला आहे आणि तुम्ही बघू शकता गणेशजीच्या पायाला किती सारं लागलेलं होतं. तर हे जे सर्व मटेरियल आहे ना, हे आपल्याला काढून त्या ठिकाणी शिफ्ट करायचं आहे आणि पुन्हा पुन्हा मटेरियल आणण्यापेक्षा मी त्यांना सांगितलं की हेच आपण यूज करूया, कारण एवढे तर आपण घरचे पुरे नाही की एवढं मोठं सामान आपण फेकून देणार आहोत. तर हे आप्पाजी आमच्या शॉपच्या बाजूला यांची अंड्यांची वगैरे शॉप असते, आमलेट वगैरे ते करून देत असतात. तर त्यांनीच मला सांगितलेलं होतं की तू या ठिकाणी न जाता गावंडे हॉस्पिटलच्या जवळ शॉप लाव, तिथं तुझं एक नंबर शॉप चालणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता संपूर्ण जे आपलं दुकान जुनं शॉप आहे ना, ते तोडून टाकलेलं आहे आणि सर्व गणेशजीनेच रिकामं शॉप केलेलं आहे. तर मी गणेशजीची भेट घेतली आणि तिथून मी निघालेली आहे माझ्या ढोल वादनाच्या तयारीला. तर उद्या आषाढी एकादशी निमित्त आमचं ढोल वादनाच्या पथकाचं पहिलं वादन आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर जो स्पॉट आम्ही बघून आलेलो होतो ना, त्या स्पॉटवर गणेशजीने गाडी फायनली नेऊन ठेवलेली आहे. आणि आता सुरुवातीला आम्ही इथं फक्त चहा, कॉफी आणि काळा चहा आणि दूध आणि चिप्स, बिस्किटचे पुडे जे पेशंटला लागते ना ते ठेवणार आहोत. आणि त्याच्या काही दिवसांनी आम्ही इथं नाश्ता वगैरे चालू करणार आहोत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आमचा कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि स्वामीचरणी प्रार्थना करा की इथे नवीन सुरुवात पुन्हा नव्याने करत आहोत, तर आमचा प्रयत्न सक्सेस झाला पाहिजे आणि शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न करतच राहू जोपर्यंत आम्ही सक्सेस होत नाही. तर श्री स्वामी समर्थ. Thank you so much video पाहण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि पुढील रेकॉर्डिंग स्वराची जी आहे ना, ते मी तिच्या चॅनलवर टाकेन. भरपूर तिने माझ्यासोबत गप्पा गोष्टी केलेल्या आहेत, जे की मी उद्या तिच्या चॅनलवर ब्लॉग अपलोड करणार आहे. तर ह्या जुन्या जागेला बाय बाय आणि तुम्हालासुद्धा बाय बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.